भारतात तसेच महाराष्ट्रात वाघाची संख्या वाढली. वाघ, माणसाला वाघ म्हणलं बरं वाटतंय, माणसाला जनावर म्हणलं राग येते, पण त्याला हे माहीत नाही वाघ बी एक जनावरच आहे. पण ते तरी आजकाल चांगलं वागायला, कारण महाराष्ट्रात त्या जंगली वाघापेक्षा घराघरात वाघाची संख्या वाढलेली आहे आणि या वाघाला जेरबंद करण्यासाठी कुठली तरी यंत्रणा टाईट करणं गरजेची आहे. नाहीतर मग हे वाघ जे नेत्याचा वरदहस्त असल्यामुळे है ना, गोरगरिबांचा पैसा लूट, गोरगरिबांची पिळवणूक, तेल ठोक, हान मार अशा मोकार घटना या महाराष्ट्रात चालू आहेत. सकाळी उठून आपण भारत माझा देश म्हणतो, सारी प्रतिज्ञा गायब करतो, ह्यातच माझे सौख्य सामावले म्हणतो, पण खऱ्या अर्थानं तो भारत इंग्रजाच्या तावडीतून आपण स्वातंत्र्य केल्याच्या नंतर भारतीय म्हणून एकत्र आहोत का, हा प्रश्न कुठतरी 15 ऑगस्ट 26 जानेवारी सोडून मनात येणं देखील काळाची गरज आहे. त्या वाघांची संख्या वाढलेली आहे. उद्या परवा धुलिवंदन आहे, महाराष्ट्रातले अनेक वाघ रस्त्यावर हैदोस घालताना दिसतील, भारभूर गाड्या पळवताना दिसतील, है ना, शिवीगाळ करताना दिसतील. हा, तर विनंती आहे, त्याच्यावर एक आगळा व्हिडिओ येणारच आपला, है ना, शिवीमुक्त शिमगा, शिवीमुक्त धुलिवंदन. मुख्य गोष्ट काय बाबा की वाघांची संख्या वाढली. महाराष्ट्रात वाघाची संख्या म्हणजे 2022चा आपण विचार केला तर 312 वाघ आपल्या महाराष्ट्रात होते, डायरेक्ट आता 444 झाले. एवढे बी वाघ वाढून फायदा नाही, तर वाघ आपल्या घरात राहतील आणि आपल्याला जंगलात राहायला जायची वेळ येऊ नये. तर वाघ, आता ही वाघ जे याच्याबद्दल जराशी माहिती पाहू. आपल्या भारतामध्ये पहा, लक्षात घ्या, 1864ला बॉन्डिस हा जर्मन व्यक्ती पहिल्यांदा वन अधिकारी बनला. हा जर्मन व्यक्ती हा वन अधिकारी बनला. पहा लक्षात घ्या, आता वन अधिकारी बनल्याच्या नंतर आपल्या भारतात फॉरेस्ट ॲक्ट 1927ला निर्माण करण्यात आला. पहा, फॉरेस्ट ॲक्ट निर्माण केल्याच्या नंतर जसं बाबा वनस्पतीची कत्तल होऊ नये, कारण का पर्यावरण जर आपल्याला टिकवायचं असेल तर झाडं असणं गरजेचे आहेत. आणि मग त्यानंतर प्राण्याची देखील कत्तल होऊ नये, कारण लोक काय करायचे, वाघाची शिकार करायचे, त्याच्या पायातलं पुढचं बोट ते तोडल्याच्या नंतर महत्त्वाची गोष्ट ते नख आहे, ते नख गळ्यात लावायचे. अलीकडे पाहिलं असेल तुम्ही, त्याच्यामध्ये साखळी किंवा कोणी करदुड्यात बांधायचं आणि मग याच्यावरून वाघाची शिकार व्हायची. तर 1972ला आपण आपल्या भारतामध्ये वन्यजीव अधिनियम तयार केला. पूर्व वन्यजीव अधिनियम, पाहता भारताचा वन्यजीव अधिनियम आपण लागू केला 29 जुलैला आणि 29 जुलैला आपण आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी सिंह होता तो बदलून नवीन आपण आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ केला. आज आपल्या भारताची राजमुद्रा आहे, त्या राजमुद्रेवर 4 सिंह होते, बरोबर आहे. आता वाघ आहेत, ते बदलल्यामुळं पुढं हैदोस झाला होता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, तेही आपण पाहिलं असेल. ते वाघाचे असे तोंड फाकविले होते, पुन्हा ते बंद केले, ते आपल्याला उद्रेक दाखवायचा होता असं त्यांचं म्हणणं होतं. पण मूळ राष्ट्राच्या प्रतीकांना छेडखानी करणं हे देखील चुकीचं आहे आणि म्हणून पुन्हा त्यांनी बदललं. आता तो ते त्यांचा मुद्दा आहे. तर सिंह किंवा वाघ याचा अर्थ आहे सामर्थ्याचं प्रतीक. जंगलामध्ये निवडणुका होत नाही तरी देखील बलाढ्य प्राणी हत्ती देखील त्या सिंहाला भेतो. 50-60 लोक म्हणजे रस्त्याने एखाद्या ठिकाणी कुत्रा आलं तर आपण त्याला लात मारतो, पण त्याच रस्त्यानं महत्त्वाची गोष्ट सिंह वाघ आला तर तुही चड्डी पिवळी होती. म्हणून जंगल का राजा शेर कहलाता है उसकी ताकत और सामर्थ्य की वजह से, क्योंकि जंगल में कभी चुनाव नहीं होते. कळलं का? हा, म्हणून आपल्या लेकरांना छान वाक्य एक नाही, पता नहीं तुझे तेरी माँ ने क्या सिखाया, लेकिन मेरे माँ ने मुझे सिखाया कि हालात को गुलाम बनाओ. गुलाम बनोगे तो कुत्ता समझ के लात मारेगी दुनिया, गुलाम बनाओगे तो शेर समझकर सलाम करेगी दुनिया. म्हणून या वाघाबद्दल एवढं बोलल्या जातं, या वाघाबद्दल एवढं लिहिल्या जातं, आणि जो तो मी वाघ आहे मी वाघ आहे म्हणतो तर तो वाघ म्हणजे साधा सुद्धा नाही. तो ताकदीनं, तो सामर्थ्यानं, तो ॲग्रेसिव्ह या प्रत्येक गोष्टीत तो काय असतो, निपुण असतो. तर वन्यजीव अधिनियम 1972च्या लक्षात घ्या कलम 35, मी जे बोलतो त्या नीट गोष्ट लक्षात घ्या. कलम 35, कलम 38, कलम 66 उपकलम 3 नुसार आपलं भारत किंवा सरकार, केंद्र सरकार काय करते बाबा, तर संरक्षित क्षेत्र कशासाठी, वन्य प्राण्यासाठी संरक्षित क्षेत्र डिक्लेअर करते. आणि मग असं जर आपण विचार केला तर या भारत देशामध्ये वन्य प्राण्यासाठी जी अभयारण्य संरक्षित काय करण्यात आली, राखीव ठेवण्यात आली, त्यांची संख्या 58 आहे. आपला महाराष्ट्र या संख्येमध्ये 6 वर पोहोचलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 6 व्याघ्र प्रकल्प आहे, तर देशामध्ये 58 व्याघ्र प्रकल्प आहेत, 50 वन्यजीव अभयारण्य आहेत. पाणीत लक्षात घ्या, म्हणजे संरक्षित क्षेत्र 58 आहे, वन्यजीव अभयारण्य 50 आहेत. हा व्याघ्र प्रकल्प नाही, वन्यजीव अभयारण्य किती आहेत तर ती 50 आहेत. आता पहा, वन विभाग हा विषय 1977ला समवर्त सूची नावाच्या कन्सेप्टमध्ये गेला. सूची म्हणजे काम करण्याची पद्धत. केंद्र काम करतंय त्याला आपण केंद्र सूची संघ सूची म्हणतोय, राज्य काम करतंय त्याला आपण राज्य सूची म्हणतो, आणि हे दोघं मिळून जे काम करतात त्याला आपण समवर्त सूची म्हणतो. काय म्हणतो? समवर्त सूची म्हणतो. आता पहा, आपल्या भारताचे पहिले वनमंत्री होते कन्हैयालाल मुन्शी. भारताचे पहिले वनमंत्री कन्हैयालाल मुन्शी. अरे वनस्पतीची तोड होऊ नये म्हणून या देशात चिपको आंदोलन झालं, सुंदरलाल बहुगुणा. वनस्पतीची तोड होऊ नये म्हणून पांडुरंग हेगडे यांचं अपिको आंदोलन झालं. असे अनेक आंदोलन झाले. आजकाल विचार करणं, पण मग एक विनंती आहे, तू मेल्यावर 3 क्विंटल सरपण लागणार आहे म्हणून 3 तरी झाडं लाव की तू मरण्याच्या नंतर जगाला त्रास होणार म्हणून तू व्यवस्था करायला पाहिजे. म्हणून माणसानं हयातीमध्ये 3 तरी झाडं लावणं गरजेचे आहे. तर पहा, या महाराष्ट्रामध्ये सध्या 6 प्रमुख काय आहेत, व्याघ्र प्रकल्प आहेत. मग या महाराष्ट्रामध्ये असणारा व्याघ्र प्रकल्प कोणता, तर प्रथम लक्षात घ्यायचं ताडोबा, जो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. दुसरा व्याघ्र प्रकल्प आहे मेळघाट, पहा लक्षात घ्या. तिसरा व्याघ्र प्रकल्प आहे पेंच.
चौथा व्याघ्र प्रकल्प आहे बोर, जो अलीकडे 2014 मध्ये निर्माण झाला. याच्यानंतर नवेगाव नागझिरा, नवेगाव नागझिरा जो 2013 मध्ये निर्माण झाला. आणि याच्या अगोदर व्याघ्र प्रकल्प आहे सह्याद्री, जो व्याघ्र प्रकल्प 2008 मध्ये निर्माण झाला. पाही 6 व्याघ्र प्रकल्प आपल्या देशामध्ये आहे. आणि मग भारताचे वने पर्यावरण मंत्री काय आहे? कीर्तिवर्धन सिंग. भारताचे वने पर्यावरण मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी या वाघांची संख्या पूर्व डिक्लेअर केली. या वाघांची संख्या काय केली? डिक्लेअर केली. मग काय केली बाबा? तर त्यांनी सांगितलं सध्या जर आपण भारताचा विचार केला तर या भारतामध्ये 3682 एवढी वाघांची संख्या झाली, जी की 2022 मध्ये 2967 एवढी होती. आता भारताचा विचार केला तर भारतात सर्वाधिक वाघांची संख्या मध्य प्रदेशमध्ये आहे आणि ती आहे 700 किती 65, 785. किती आहे? 785. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य पोरो याच्यामध्ये कर्नाटक आहे, जे आहे 563 वाघांची संख्या. आणि चौथ्या क्रमांकावर आपलं महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. या महाराष्ट्रात वाघाची संख्या 444. याच्या अगोदर महाराष्ट्रात वाघांची संख्या 312 होती. पहा, आपण वन्यजीव अधिनियम जो स्वीकार केला 29 जुलैला, तर तो 29 जुलै आपण साजरा करतो काय? तर राष्ट्रीय व्याघ्र दिन, जागतिक व्याघ्र दिन. आणि वाघाची संख्या या महाराष्ट्रामध्ये मोजल्या जाते दर 4 वर्षांनी. काय होतंय, आपण यूट्यूबला शिकवताना या जातीबद्दल, त्या जातीबद्दल, त्या जातीतल्या एखाद्या दलिंदराबद्दल किंवा एखाद्या आरोपीबद्दल बोललो की त्याच्यात काही बांडगुळं मही जात पाहतात, तू याच्याबद्दल बोलला आणि त्याच्याबद्दल बोलायला नव्हता पाहिजे. फेसबुकवर तुझ्याकडे 2 GB data, अरे तू टाकलेली पोस्ट आहे ना, त्याला अख्ख्या 2 कमेंट कोणतरी नाहीच म्हणलं, दुसरी कमेंट तूहीच thank you म्हणून म्हणलेला, त्याला एकूण 4 लाईक, त्याच्यातले 3 लोकांचे मोबाईल घेऊन तू आज स्वतः लाईक केलेलं, तर तुला एवढा रिकामा तू आहे कसा, है ना? म्हणजे इच्छा नसताना झालेला तू, कोणी चांगलं काम करायला तर काहीतरी बांडगुळा आणि काहीतरी त्याच्यावर बरळणार. म्हणून मला वाटलं <clears throat> की आपला गैरसमज लेकरां लोकांच्या मनात वाढू नये म्हणून जरासं शिकवण्यावर भर द्यावा, म्हणून जरा व्याघ्र प्रकल्प वाघाची संख्या वाढली, मला आमच्या लेकराला तेवढाच फायदा होईल म्हणून ही गोष्ट शिकवली. 1864ला बॉन्डिस हा जर्मन वनाधिकारी होता, बोललो होतो मी. पहा, मुख्य गोष्ट, भारतात व्याघ्र प्रकल्पांची स्थापना, प्रथम राष्ट्रीय उद्यान 1936ला जिम कॉर्बेट, उत्तराखंड, भारतातलं पहिलं.
ओके. आणि उत्तराखंड हे राज्य निर्माण झालं 2000 मध्ये, त्याच्यासोबत झारखंड, छत्तीसगड. क्लिअर? तर वाघाची संख्या सध्या महाराष्ट्रामध्ये किती आहे बाब्या? 444. भारतात सर्वाधिक कोण? मध्य प्रदेश 785, दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक 563, महाराष्ट्र 444 आणि देशामध्ये एकूण वाघाची संख्या 3682. ओके. वन्यजीव अधिनियम 1972, तर फॉरेस्ट अधिनियम 1927. आणि फॉरेस्ट हा विषय तो समवर्त सूचीमध्ये, सूची ही गोष्ट आपण आपल्या घटनेत स्वीकारली ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाकडून आणि सूचीसाठी राज्यघटनेमध्ये 7वं परिशिष्ट आहे. ओके. हा चला, हा व्हिडिओ जो आपण आता शूट केलाय, रेकॉर्ड केलाय, तर तो केलाय, लक्षात घ्या. सध्या म्हणजे आवर्जून सांगालो तुम्हाला, हा आवर्जून का सांगालो, तर तो व्हिडिओ शूट केलाय 10 वाजून 11 मिनिटं होत आलेत. आता इथून संभाजीनगरला निघायचे आणि उद्या धम्म परिषद राजेगाव आणि कन्नड या दोन ठिकाणी अनेक कार्यक्रम बंद केलेत. लोक ऐकणत नेमकाच एक फोन आला होता, आयुष्यपत ते वक्ता आहे ना, त्याच्यानंतर व्याख्याता ही होण्याची इच्छा पण नाही, पण लोक ऐकत बी नाही, लोकांचं प्रेम आहे, पण त्यामुळं आपल्या क्लासचा कार्यक्रम होणार नाही याची काळजी मला घ्यायची. सध्या जवळपास 300 पोरं इथं निवासी बॅचला आहेत. त्याच्यानंतर आता नुकतीच एकलव्य बॅचची घोषणा केलेली आहे. 31 मार्चपर्यंत महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना त्याच फीसमध्ये 12वीचे पेपर संपत आल्यानंतर त्या पोरांना फायदा व्हावा म्हणून ती बॅच टाकली आहे. तर सर्व लेकरांनी त्या बॅचला यायचे आणि यश संपादन करायचे, आपल्या मायबापाचा मानसन्मान वाढवायचा आहे. बाकी कुठल्याही कोणाच्या नादी लागू नका. फेसबुकवर, त्याच्यानंतर व्हॉट्सअपवर, इतर ठिकाणी जातीवाचक लिखाण करण्यापेक्षा आपण आपल्या मायबापाबद्दल लिहिसाल है ना, तुम्ही सक्सेस झाल्यावर तुमच्याबद्दल कोणीतरी चांगलं लिहील, पोस्ट टाकेल, स्टेटस ठेवील, स्टोरी ठेवील है ना, रील ठेवील, एवढं काम तुम्ही करसाल एवढी अपेक्षा. धन्यवाद. वाघांची संख्या 444. घरामध्ये तू वाघ होय, पण वाघ झाल्याच्यानंतर घराचं संरक्षण तुला वाघाप्रमाणे करता येईल एवढं बळ तू ह्यात देव, तू व्यसनापासून दूर राहो एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.